नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इन्फोटेक मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डचा जो बारा अंकी नंबर असतो, ज्याला आपण रेशन कार्ड नंबर म्हणतो, तो जर तुम्हाला माहिती नसेल तर तो तुम्ही एका मिनिटामध्ये काढू शकता. कसं, चला सांगतो. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून मेरा रेशन हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर येथे काही परमिशन्सना अलो करायचे. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन ओपन होईल. येथे तुम्हाला बरेच ऑप्शन दिसतील. त्या ऑप्शनपैकी तुम्हाला आधार सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आधार सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड नंबर आणि आधार नंबर हे दोन ऑप्शन दिसतील. त्यापैकी आधार नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करा. आता येथे तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, फॅमिलीमधला कोणाचाही आधार नंबर तुम्ही येथे टाकू शकता आणि आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर येथे सबमिटवरती क्लिक करायचे. जसं तुम्ही सबमिटच्या बटनावरती क्लिक कराल, येथे प्रोसेसिंग व्हायला थोडा वेळ लागेल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की प्रोसेसिंग झाल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती येथे आलेली आहे. यामध्ये तुमचं state, district, scheme, card number, F P S I D आणि खाली मेंबर नेम आणि आधार सीडिंग म्हणजेच तुमचं आधार लिंक आहे का, यस यस आलेला आहे. यामध्ये तुम्हाला कार्ड नंबरचे ऑप्शन दिसत असेल, तेच तुमचा रेशन कार्डचा बारा अंकी नंबर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही कार्ड नंबर पाहू शकता. माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.